Audio Jungle. Audio Jungle.
बालभारती आंध्रभद्रावती शाळेत वह्या वाटप. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील बालभारती विद्यालयात तसेच आंध्रभद्रावती विद्यालयात युवा नेते देवेंद्र कोठे यांच्या वतीने 54,000 वह्या वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी माजी महापौर श्रीकांचना यन्नम, महिला मोर्चा अध्यक्ष विजया वड्डेपल्ली, सावित्रा पल्लाटी, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, सामाजिक कार्यकर्ते आनंद बिर्रू, नागेश सरगम, श्रीनिवास जोगी, प्रशालेचे मुख्याध्यापक मल्लिकार्जुन मोरडे, दिलीप चव्हाण, आनंद बिर्रू, श्रीनिवास जोगी, सिद्धेश्वर कमटम, अभिषेक चिंता, अंबादास सकिनाल, पवन खांडेकर, सिद्धेश्वर कमटम, किरण कमटम, शैलेश कडदास, अमन दुबास, त्रिमूर्ती बल्ला, उदय कणकी, श्रीधर सुतार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सदस्य, त्याचबरोबर विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते.